नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आलेली आहे सर्वात मोठी अंगारक संकष्टी चतुर्थी. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटाचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतीची पूजा करतो, श्री गणेश त्याचे सर्व संकटे दूर करतात. तसेच जी व्यक्ती ही अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत करते त्याच्या मनोकामना पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थी जर मंगळवारी आली असेल तर तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. ती अत्यंत शुभ मानली जाते. ज्या गणेश भक्तांना महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकष्टी चतुर्थीचे व्रत करणं जमत नसल्यास अशांनी अंगारकी मात्र न विसरता न चुकता आवर्जून करावी. त्यामुळे त्यांना एकवीस संकष्टी केल्याचं फळ मिळतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत कसं करावं, त्या दिवशी गणेश पूजन, चंद्राला अर्घ कसं द्यावं, चतुर्थीच्या व्रताचं महत्त्व काय, तसेच उपवास कसा करावा, कधी सोडावा, कोणते पदार्थ आपल्याला या दिवशी चुकूनही खायचे नाहीत तेही समजून सांगणार आहोत. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. मंगळवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अंगारकी चतुर्थी आलेली आहे व चंद्रोदय हा नऊ वाजून सोळा मिनिटांनी होणार आहे. तसंही अंगारकी चतुर्थीला दुसरं नाव आहे मंगळी चतुर्थी, कारण मंगळवारी ती येत असते आणि त्या दिवसापासून आपल्याला जर चतुर्थीचं व्रत सुरू करायचं असेल तर ते आपण सुरू करू शकतो. बरेच जण विचारतात, आम्हाला कायमची संकष्टी चतुर्थी धरायची आहे तर आम्ही ती कधीपासून सुरू करावी? तर हा दिवस तुमच्यासाठी अतिशय शुभ आहे, कारण अंगारकी चतुर्थीपासूनच आपण चतुर्थी धरू शकतो. अंगारकी चतुर्थीला चतुर्थी धरली की परत पुढच्या येणाऱ्या प्रत्येक महिन्यात तुम्ही चतुर्थी धरू शकता. अंगारकी चतुर्थीला श्री गणपतीची विधिवत पूजा केल्यास ते अतिशय फलदायी ठरते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं, त्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यावं. पूजेपूर्वी सर्वप्रथम तुम्ही तुपा तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर ओम गण गणपतये नमः या मंत्राचा साधारण एकशे आठ वेळा जप करून या व्रताचा संकल्प करावा. श्री गणेश बाप्पाला प्रार्थना करावी. पूजा करायच्या वेळी लाल वस्त्र परिधान करावं. श्री गणपतीला सर्वप्रथम पाण्याने आणि नंतर पंचामृताने म्हणजेच दही, दूध, तूप, मध आणि साखर यांच्या मिश्रणाने स्नान घालावं. तुम्ही कुंकवाचे मिश्रण तयार करून सुद्धा गणपती बाप्पाच्या मूर्तीला स्नान घालू शकता. त्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने स्नान घालावं आणि गणपती बाप्पांचा ओम गण गणपती नमः एकशे आठ वेळा किंवा अथर्वशीर्ष एक वेळा आवश्यक म्हणावं आणि गणपती बाप्पाची जी मूर्ती असेल ती कपड्याने स्वच्छ पुसून घ्यावी. मैत्रिणींनो, संकष्टी चतुर्थीचा उपवास करताना बीट, कांदा, लसूण हे असले पदार्थ खाण्यास मनाई आहे. त्याचबरोबर फणससुद्धा खाऊ नये असं सांगितलं आहे. फणस किंवा फणसाची भाजी किंवा फणसापासून बनवलेले पदार्थ, कोणतेही पदार्थ या दिवशी खाऊ नयेत.
त्याचबरोबर कोणत्याही उपवासाच्या दिवशी घरामध्ये मांसाहार आणि मद्यपान पूर्णपणे वर्ज्य सांगितलेलं आहे. अशा ह्या पवित्र दिवशी आपण आपल्या घरामध्ये किंवा बाहेरसुद्धा आपण या दिवशी नॉनव्हेज खायचं नाही. जरी आपण या दिवशी उपवास करत नसलो तरीसुद्धा आपल्याला घरामध्ये या दिवशी मांसाहार बनता कामा नये. असे केल्याने गणपती बाप्पा तुमच्यावरती नाराज होतील. मग मांसाहारामध्ये अंडी, चिकन, मटन, मासे असे संपूर्ण पदार्थ तुम्हाला वर्ज्य करायचे आहेत. सायंकाळी चंद्रोदयापूर्वी श्री गणपतीचं पुन्हा एकदा पूजन करावं. संकष्टी व्रतकथेचं किंवा अंगारकी व्रतकथेचं पठण करावं, ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण व्रत म्हटलं की त्यांची कथासुद्धा वाचणं आलंच. सायंकाळच्या पूजेच्या वेळी तुम्ही गणपती बाप्पांना चंदनाच्या किंवा कुंकवाचा गंध लावू शकता. एकवीस मोदक किंवा मोतीचूर लाडवाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा खिरापतीचे नैवेद्य दाखवू शकता. खिरापत या शब्दामध्ये सगळं अक्षरापासून जे पदार्थ येतात त्यांचा वापर होतो. जसं की खारी, खोबरं, खडीसाखर, खरव खसखस आणि यामध्ये अजून काही खवरून पदार्थ असतील तर तुम्ही दाखवू शकता. एवढे सगळे पदार्थ खे खिरापतीप्रमाणे वापरायचे नसतील तर तुम्ही फक्त खडीसाखर आणि खोबरं म्हणजे सुकलेलं जे खोबरं असतं ते वापरूनसुद्धा खिरापत बनवू शकता. बाकी तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला गणपती बाप्पांना अजून कशाचा नैवेद्य दाखवायचा असेल तर तो तुम्ही दाखवू शकता. संकष्टी चतुर्थी दिवशी गणेश भक्तांनी दिवसभर उपवास करावा आणि रात्री चंद्राचं दर्शन झाल्यानंतरच हा उपवास सोडावा. उपवास सोडण्याची वेळ ही रात्री नऊ वाजून सोळा मिनिटांनी चंद्र उदय होणार आहे, त्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. गणपती बाप्पा मोरया.